नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय ह्याची संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना माहिती करून घेण्यासाठी दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे अमरावती. आवक आली आहे 85 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7200 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7300 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे 7250 रुपये. यापुढील बाजार समिती आहे सावनेर. आवक आली आहे 3500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7100 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7150 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे 7125 रुपये. यापुढील बाजार समिती आहे राळेगाव. आवक आली आहे 5150 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6650 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 7580 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला 7450 रुपये. यापुढील बाजार समिती आहे आष्टी. आवक आली आहे 388 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6600 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7300 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे 7000 रुपये. यापुढील बाजार समिती आहे पांढरकवडा. आवक आली आहे 212 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6620 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7320 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे 7000 रुपये. यापुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आली आहे 283 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6550 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7800 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला 7175 रुपये. यापुढील बाजार समिती आहे उमरेड. आवक आली आहे 383 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6900 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7350 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे 7100 रुपये. यापुढील बाजार समिती आहे मनवत. आवक आली आहे 3100 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6800 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 7850 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला 7750 रुपये. यापुढील बाजार समिती आहे देऊळगाव राजा. आवक आली आहे 980 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 7100 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 8000 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे 7500 रुपये. यापुढील बाजार समिती आहे वरोरा. आवक आली आहे 1625 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 7451 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 6800 रुपये.
पुढील बाजार समिती आहे काटोल. आवक आली आहे 180 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6600 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 7200 रुपये व सर्वसाधारण दर मिळाला आहे 7150 रुपये. यापुढील बाजार समिती आहे हिंगणा. आवक आली आहे 40 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6400 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7200 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 7100 रुपये. यापुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक आली आहे 8500 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 6200 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7770 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 6500 रुपये. यापुढील बाजार समिती आहे वर्धा. आवक आली आहे 1525 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले आहे 6700 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7550 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 7150 रुपये. यापुढील बाजार समिती आहे यावल. आवक आली आहे 43 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 6390 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले आहे 7150 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे 6750 रुपये. यापुढील बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आली आहे 2625 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाले 6700 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाले 7625 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले आहे 7500 रुपये. यापुढील बाजार समिती आहे फुलंब्री. आवक आली आहे 297 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे 6700 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला आहे 7200 रुपये व सर्वसाधारण दर मिळाले 6900 रुपये. तर हे होते आजचे कापसाचे महाराष्ट्रातील बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक योजना बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय भाव मिळाला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.